एक सावधानची ऑर्डर द्या नाही, सावधानची ऑर्डर द्या.
एक साथ आओ से सावधान हो गए, सावधान।
चालू आहे का? करा स्टार्ट.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राने वने. मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राने वने. स्वैर उडती पक्षी नभी, आनंद आज उरी नांदे. स्वैर उडती पक्षी नभी, आनंद आज उरी नांदे.
मी कुमारी श्रद्धा गोविंद नप्ते.
व मी कुमारी राधिका संजय शिंदे सर्वप्रथम आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते व आजच्या कार्यक्रमात सुरुवात करते. मातृभूमी ही अजिंक्य, विश्वात साऱ्या वंद्य संस्कृती, कणकण मातीचा बोले हर्ष, विश्वास प्रेम इथे नांदती, संपन्न इतिहास युवकात प्रखर राष्ट्रप्रेम, जागृती हर मनात हृदयात अन हुंकार एकमेव जय भारती, हुंकार एकमेव जय भारती.
भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले, तरीही आपण ब्रिटिश कॉमनवेल्थचे भाग होतो. दोन वर्षांनी अनेक सभा झाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी झाली आणि भारत एक प्रजासत्ताक देश बनला. संविधानाने आपल्याला शिक्षण, भाषण, गोपनीयता आदी जीवनावश्यक मूलभूत अधिकार दिले. भाषण अधिकाराशिवाय आज आपण इथे जमलो नसतो. भारत देशाने संविधान अंमलात आणून लोकशाहीचे एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती.
हक्क कर्तव्य बजावत माणूस बनला आहे. हक्क कर्तव्य बजावत माणूस बनला आहे. भारतीय राज्यघटनेमुळे माणसात माणूस विणला आहे. भारतीय राज्यघटनेमुळे माणसात माणूस विणला आहे. या देशाचे नागरिक आम्ही, या देशाचे नागरिक आम्ही, याचा सदैव वाटतो अभिमान. जगातही भारी ठरले आहे हे आमचे भारतीय संविधान. जगातही भारी ठरले आहे हे आमचे भारतीय संविधान.
प्रजासत्ताक दिनाच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान आमच्या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ रुपालीताई राष्ट्रपाल धुळधुळे ह्या स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते.
चांगल्या ज्ञानातूनच चांगल्या विचारांचा उगम होतो. चांगला विचार चांगल्या हेतूकडे नेतो, चांगला हेतू चांगल्या कृतीकडे नेतो, चांगल्या कृतीमुळे चांगली सवय लागते, चांगल्या सवयीमुळे चांगला स्वभाव बनतो, चांगल्या स्वभावामुळे साध्य प्राप्त होते आणि साध्य प्राप्त झाल्यामुळे आनंद मिळतो, सुख मिळते. म्हणजे चांगला विचारच सुखाची पहिली पायरी आहे व अशा चांगल्या विचारांची माणसं प्रमुख पाहुणे म्हणून लाभल्यास कार्यक्रम पण चांगलाच होतो. म्हणून आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या सौ सविताताई सुरेश शिंदे, सरपंच ग्रामपंचायत वारला यांनी आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच आजच्या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून लाभलेले माननीय श्री पंढरीनाथ करे सर, केंद्र प्रमुख, वारला केंद्र यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
अहो बसा.
बसा सर.
श्री सुरेश श्री सुरेशराव दीपक करे, जिल्हा परिषद सदस्य यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
सौ रत्नकलाताई विजयराव नवते, पंचायत समिती सदस्या यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
श्री संतोष अच्युतराव नरुटे, उपाध्यक्ष उपाध्यक्ष यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. सौ गीताबाई लिंबाजी पोले, सदस्य यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
ते माईक तिथून द्या चांगला माईक आहे, चांगला माईक द्या म्हणून तिथून सर.
सौ ममता ताई हरिदास वडकुते यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
हा आपल्या किती आहे तिथं
सौ कल्पना दिलीप आरू यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
वाढले एखादा असेल चांगलं पाहून द्या, माईक खराब आहे.
श्री सुमे सुमेधराव संभाजी खंडारे यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
स्टुडिओ स्टुडिओ मास्टर स्टुडिओ मास्टर स्टुडिओ मास्टर तर चांगला नाही तर मी तिथून.
श्री नारायणराव कडूजी आसोले यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री बालाजी किसन माहोरे यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. सौ जयश्री तानाजी होनमने यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. सौ राधाबाई दामोदर पोले, उपसरपंच ग्रामपंचायत वारला यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. सौ पुण्यरथा गणपत गणपतराव नकटे, माजी सरपंच यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री उत्तमराव शामराव मस्के, माजी उपसरपंच यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. सौ लक्ष्मीबाई तात्याराव धुळधुळे यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
माननीय श्री वस वसंतराव किसनराव मस्के यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री गज गजाननराव कडूजी आसोले यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री सिंह सिंहलराव विजयराव पठाडे यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. सौ अनिता नामदेव नरुटे यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
एक साथ बैठेंगे, बैठ जाओ.
सौभाग्य मॅडम देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच उपस्थित सर्व शिक्षक वृंद, आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका व गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक यांनी देखील आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
आदमापूर येथे वास्तव्य ज्यांचे, प्रख्यात शिष्य मुळे महाराज यांचे, विदेही स्थितीने जगी वर्तत आहे. बाळूमामा संत जीवनमुक्त आहेत. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
जेवी जेवी विठ्ठला दही भात कालविला. जेवी जेवी विठ्ठला दही भात कालविला. पुरण पोळी समर्थाची, भाजी भाकर नाथाची. पुरण पोळी समर्थाची, भाजी भाकर नाथाची. जेवी जेवी विठ्ठला दही भात कालविला. जेवी जेवी विठ्ठला दही भात कालविला. देव जेवून तृप्त झाले, दासी जणी इडे गेले. देव जेवून तृप्त झाले, दासी जणी इडे गेले. जेवी जेवी विठ्ठला दही भात कालविला. जेवी जेवी विठ्ठला दही भात पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
भारत माता की, भारत माता की जय. शिवाजी.
लय बढिया झाला कार्यक्रम.